जय जिजाऊ.
जय शिवराय.
आपण आहोत या ठिकाणी परभणीमध्ये आणि परभणीतले समीरजी दुधगावकर आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधतोय आणि त्यांच्याशी जाणून घेऊया की बीजेपीमध्ये तुम्ही सुद्धा पाच जवळपास वर्ष बीजेपी सोबत होता किंवा बीजेपी तुम्ही म्हणजे पक्ष असा फक्त तुमचा एकच होता की तुम्ही गीतेवरती अभ्यास करता, आपल्या संप्रदायाला मानता म्हणून तुम्ही कुठेतरी बीजेपीच्या सोबत गेला होता. आणि आज जर बघितलं तर बीजेपी जेव्हा ज्या ठिकाणी Devendra fadanavis जी म्हणाले की पहिल्यांदा की आमचा डीएनएच ओबीसीचा आहे, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
तुम्ही म्हणाल्यासारखं बरोबर आहे उदयजी की सुरुवातीला बरंच आध्यात्मिक गोष्टीला महत्त्व देऊन हे लोक कार्य करतायत असं एक भावना निर्माण झाली होती. काही चांगले निर्णय पण आवडले होते जे काँग्रेसने चाळीस पन्नास वर्षांमध्ये घेतले नाही, सत्तर वर्षांमध्ये ते बीजेपीने घेतले होते, बदलले होते. त्यामुळे वाटलं की आता डेमोक्रेसी असलेली एकुलती एक पार्टी म्हणून तिथेच काम करावं, सुरुवात केली. आणि भगवद्गीतेचं आहे अभ्यास म्हणूनच नंतर नंतर जास्ती खटकायला लागलं की भगवद्गीतेचा सोळाव्या अध्यायातला तेरावा श्लोक सांगतो की पैसा पैसा करणारे लोक राक्षसी प्रवृत्तीचे असतात. आणि बीजेपी वाली म्हणा किंवा सरकार, कोणती पण सरकार, पैसे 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 काहीच बोलत नाही. मी अमेरिकेत राहिलो तिथे आज पगार द्यायला पैसे नाहीत सरकारकडे. दर एक दोन वर्षाला ते कर्ज वाढवतात स्वतःवरचं. मग एवढा तीनशे वर्ष झालं स्वतंत्र झालेला देश आज आपण आर्थिक महासत्ता म्हणतो, पण मग पगार द्यायला पैसे नाही, ही कुठली महासत्ता? सो असं आपण काहीतरी फालतू गोष्टींमध्ये फसलं नाही पाहिजे, हे पण एक मनामध्ये आहे. आणि बीजेपी तसं काहीतरी करेल असं वाटलं होतं, पण त्यांनी बरीचशी बऱ्याच मोठ्या स्वरूपामध्ये निराशा केली होती आणि अपमानही केला वरून. हिंदुत्व वाचवणारे मराठी, बरोबर आहे की नाही? एक मेन मराठी म्हणतात, पण त्यातल्या त्यात मराठा जे शहाण्णव कुळी जो प्रकार म्हणला जातो, असे जे मराठ्यांचा समूह होता ते सगळे लढाई करत राहिले आणि हिंदुत्व वाचवलं.
नक्कीच नक्कीच
आणि मग तुम्ही त्या हिंदुत्वाच्या पार्टीनेच हिंदुत्व वाचवणारे मराठ्यांचा अपमान करावा का? हे असं काहीच्या काही होत होतं. मग भगवद्गीतेमध्ये सांगितलं हिंदुत्वाची जर पार्टी असेल तर की सगळ्यांमध्ये डीएनए ओबीसी, आणि तुम्ही हिंदुत्व म्हणून घेता का?
हां, इकडे आता ती ती त्रिधारा काय तिथून निघलो.
भगवद्गीतेमध्ये काय सांगितलंय की प्रत्येकामध्ये ईश्वर बसतो,
हा, नाही, ती आता
नक्कीच.
ओबीसी नाही बसत,
कॅन्सल.
हां हां
बरोबर आहे?
तिथं ते दोन मुलं मराठी.
तुम्ही बंद करा ना तुमचं नाटक. मग एक तर काहीतरी कन्फर्म करा तुम्ही, एक तर ओबीसीनाच फक्त मानणारे लोक असं म्हणा, किंवा हिंदुत्व मानणारे किंवा आपला देवधर्माची शिकवण मानणारे लोक म्हणा ना.
ती कॅन्सल.
सो हे एक खूप अतिशय मोठं घोर असत्य पसरवलं जाते बीजेपीकडनं. आणि ओबीसी डीएनए म्हणजे काय हो? अदरवाईज बॅकवर्ड क्लास नावाचा कोणता डीएनए असतो का हो? जातींचा डीएनए म्हणलं तर म्हणू शकतो आपण रक्तामध्ये, जसं मराठ्यांमध्ये लढवय्ये प्रवृत्ती असते, रक्तात असते ना ती डीएनए म्हणे मध्ये पण आहे म्हणायला हरकत नाही. पण ओबीसी डीएनए म्हणजे हे तर काय हास्यास्पद आहे. म्हणजे तुम्ही सत्तामध्ये येता आणि मग फक्त ओबीसीचं काम करणार असं म्हणता, मग तुमची शपथ खोटी झाली. ईश्वर साक्षीने मी शपथ घेतो की की मी शपथ घेतो मी सर्वांना साक्षीने सर्वांना समान न्याय देईन, माझ्यापर्यंत माहिती आली, तर ही जी काय शपथ असते मंत्रिपदाची ती खोटी घेतली तुम्ही. म्हणजे तुमचं गुवाहाटी प्रकरण, बाकी सगळं प्रकरण तर तुम्ही खोटे आहेत हे तर दाखवतच आहात, स्वार्थी आहात हे तर दाखवतेच आहे, आणि गुन्हे पण दाखवतात तुम्ही दाखल करतायत मराठा मुलांवर.
यांचं काय झालं? छगन भुजबळ जेलमध्ये होते ना, काय झालं त्या गुन्ह्याचं? अजित पवारला तुम्ही एका रात्रीत मोकळं करून टाकलं स्वतःचं शक सकाळचं शपथविधी करण्यासाठी. सो हे पण कुठेतरी समजून समजून घेतलं पाहिजे. डीएनए तुमचा ओबीसी नाहीये. समजा Devendra fadanavis म्हणाले, ज्या पद्धतीचं त्यांचं वाच वाच आज कुठल्याही प्लॅटफॉर्मवर तुम्ही बघा, एक साधा प्रश्न विचारला जातो की बाबा या राज्याचं राजकीय वातावरण कोणी बिघडवलं सगळ्यात जास्ती? दोनच उत्तर मी वाचतो, शरद पवार आणि Devendra fadanavis. आणि रिसेंट Devendra fadanavis. त्यामुळे तुम्ही हे बंद केलं पाहिजे जे कोणी म्हणतात ओबीसी डीएनए वगैरे. आणि तुम्हाला मराठी जर बॅकवर्ड झाल्यानंतर बॅकवर्ड क्लासमध्ये आले तर कोणाला ऑब्जेक्शन असण्याचं काही कारण नाही ना. तुम्ही कोण ठरवणार आहे की यांना घेणार नाही, यांना घेणारच नाही. सो बॅकवर्ड प्रूव्ह झालेला मराठा समाज घेतलाच पाहिजे. आणि तो प्रूव्ह झालाय ना. फडणवीस साहेबांनी हे सगळे बसलेले असताना विधानसभेत मुख्यमंत्री म्हणाले की मराठा मराठा समुदाय मागास सिद्ध झालाय, पुढची प्रक्रिया करा ना, ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे, कुणबी सर्टिफिकेट पाहिजे, संपला. एवढाच विषय आमच्या मनात आहे. त्यामुळे तो हिंदुत्वाच्या पार्टीने असं खोटंपणा खोटं बोलणं बंद केलं पाहिजे.
नक्कीच आम्हाला जे आरक्षण पाहिजे ते ओबीसी मधूनच पाहिजे आणि हिंदुत्व म्हणून तुम्ही आम्हाला एकत्र आणता. आणि मराठ्यांना आज जर बघितलं तर हिंदुत्वाच्या नावाखाली मराठ्यांची पोरं दंगलीमध्ये उतरवली जा जाते असं असंही सध्या या ठिकाणी बोललं जातं. पण आता मराठा मराठा म्हणून एकत्र यायला लागलाय तर तुमच्या पोटामध्ये कुठेतरी गोळा उठतोय आणि तुम्ही म्हणताय की आता की पाटील हे शरद पवारांचं सोबतचं नेतृत्व आहे, शरद पवारांचं ऐकणारं नेतृत्व आहे.
दुखायला लागलाय.
तर याच्या अगोदरचं सुद्धा आंदोलन जे झालं त्या आंदोलनामध्ये शरद पवार सत्तेमध्ये होते, त्यावेळेस पाटलांनी त्यांना सुद्धा खडा हा राईट, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती हा हा
साष्टे पिंपळगावला वाटतं, हा तिथे उचललं होतं त्यांना. हो माहिती आहे ना, व्हिडिओ पाहिला ना सगळ्यांनी, हात कंकन को आरसी के अशी म्हणे ना.
हा
आजकाल व्हिडिओच्या जमान्यामध्ये पेपर प्रिंट मीडिया किती दिवस चालतोय काही प्रश्नचिन्ह निर्माण होतं ना, कारण व्हिडिओ बघतात आजकाल लोक, प्रूफ असतं ना ते सगळं.
हा हा
आणि तर मग तुम्ही पाहिले ते साष्टे पिंपळगावला पाटलाला जेल म्हणजे काय पोलीसच्या व्हॅनमध्ये भरताना, त्यावेळेस सरकार काँग्रेसवाल्यांचं होती खिचडीचं, शरद पवाराच्या विरुद्ध आंदोलन होतं ना ते.
हा हा
मग तुम्ही आता तुम्ही सत्य आहात तर तुम्ही काय ते लावलंय की असं करतो तसं करतो, आमच्या विरोधात बोलतो, मराठे असे मराठे तसे. त्यामुळे उगाच हे दिशाभूल बंद करा. आणि एक अतिशय गलिच्छ राजकारण महाराष्ट्राचं करून टाकलेलं तुम्ही, हे मान्य करा. आणि असंच असतं, असं जर तुम्हाला म्हणायचं याच्यापेक्षा चांगलं करता येतं हो, तुमच्याकडनं अपेक्षा होती, पण तुम्ही एक साफ घोर निशा निराशा करून टाकली. माझ्या नागपूरमध्ये आर एस एसचं जे केंद्र आहे तिथले नागपूरमधले माझे ब्राह्मण जे उद्योजक संपर्कातले आहेत ते म्हणाले की माझ्या दोन हजार एकोणीसलाच आम्हाला मतदानाला जावं नाही वाटलं म्हणे, इतकं गचाळ करून टाकलं ते सगळे प्रवेश. म्हणजे ब्राह्मणांना सुद्धा मतदानाला जावं वाटत नाही अशी प्रतिक्रिया कित्येक ब्राह्मण उघडपणे आम्हाला बोलून देतात, बोलून दाखवतात. आमचं सगळ्या ब्राह्मणांशी भामण भांडण नाहीये. बामणी कावा हा जो शब्द वापरला ना तो एकाच माणसासाठी वापरला, कारण ती जुना इतिहासही काय काय त्या त्या माणसांचा आहे ना म्हणून. त्यामुळे तुम्ही ते दिशाभूल करणं, भांडणं लावून देणं, ओबीसी आणि मराठी विरुद्ध असं काही करणं, इलेक्शन जिंकायचा प्रयत्न करणं. मी तर म्हणतो प्रेफरन्शियल वोटिंग घ्या. तुम्हाला लोकशाहीच नीट करायची का भारताची? ह्याला उभं करा, मग त्याला तिसऱ्याला पाडा आणि स्वतः निवडून या, बंद करा ना. प्रेफरन्शियल वोटिंग घ्या, मराठवाडा येईल, ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सीचा मी इलेक्शन प्रमुख होतो त्यावेळेस मला संधी पण मिळणार होती मराठवाडा लेवलची, पण पुण्याही चांगली आहे ना. आणि नंतर मग पुढे चाम काम पण चांगलं स्वतःच्या कर्तृत्वावर केलेलं होतं, म्हणून ती संधी राज मराठवाडा स्तराची होती. त्यात प्रेफरन्शियल वोटिंग असतं ना. ह्या आमच्या सूचना आहेत, ह्या बघू आता कोण करतं, कोणामध्ये हिंमत आहे. छप्पन इंच सीना म्हणायचंच का फक्त? दोन टर्मची लिमिटेशन टाका ना, तीन टर्मची राज्यामध्ये, तीन टर्मची दिल्लीमध्ये. काय लावलं ते, एक बसला पदावर जाऊन की तेच बसून राहतो, स्वतःच्या पोराला घुसवतो, स्वतःच्या पोरीला घुसवतो, स्वतःचं कोणी नवऱ्यालाच घुसवते, कोणी बायकोच घुसवते, कोणी भाऊच घुसवते. अरे बंद करा हे नाटक. ज्याला अक्कल नाही लोकांचा विकास करायची त्यांनी घरीच बसलं पाहिजे, दुसरं स्वतःच्या आवडीचं काहीतरी काम करा, असं माझं मत आहे बरं. आणि Jarange patil तेच म्हणतात ना की काय लावलं तुम्ही हे, बंद करा हे सगळं नाटक, सगळे स्वार्थी राजकारणी, राजकारणाच्या मागे फिरू नका. पाच वर्ष मी फिरत होतो परभणीमध्ये, हे फालतू आहेत राजकारणी, परभणी बर्बाद केले हे सांगत मलाच लोक सांगायचे. I don't know मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो की नाही, समीर तुम्ही का बोलताय असं, बोलत जाऊ नका तुम्ही, तुम्हाला गरज लागेल यांची. म्हटलं काय गरज बिरज नंतर बघेल, म्हटलं देवावर देवाला मानणार आहे मी, दुसऱ्या कोणाला बापाला घाबरत नाही मी. आणि तसंच झालं, आज गावबंदी झाली. सगळ्यात जास्ती आनंद समीर गणेशराव दुधगावकरला झालाय. पाच वर्ष सांगत होतो गावबंदी केल्यासारखं वागवा यांना, पण आपले मराठे पोरं शेवटी हुशार, त्यांनी गावबंदीचा फॉर्म्युला शोधून काढला जो माझ्या डोक्यात नव्हता. आणि आज कशी भीक मागायला भिकेला लागलेत सगळे राजकीय नेते, सर्व पक्षीय नेते. आमची घोषणा आहे, चुलीत गेले नेते, चुलीत गेले पक्ष, त्याला आमच्यासारख्यांनी जोडलंय, निवडून आणा सगळे अपक्ष.
वा, नक्कीच ह्या सगळ्या भूमिका आहेत. हा परभणी जिल्ह्याचा इतिहास आहे. परभणी जिल्ह्यात जर आज जर बघितलं तर परभणी जिल्हा हा संबंध महाराष्ट्रातून सर्वात मागास जिल्हा म्हणून
इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये येस,
बोलला जातो. कारण इंडस्ट्रीज असेल, परभणीमध्ये सगळ्यात मोठं साम्राज्य जर म्हटलं कुणाचं असेल तर ते धुळीचं साम्राज्य आहे. कारण धूळ ही परभणीमध्ये खूप धूळ आहे आणि चांगले कपडे घालून परभणीत फिरूच शकत नाही. नाईट ड्रेसच सहसा जास्तीत जास्त टू व्हीलरवाल्यांना तर घालावं लागतं.
असे केसांवर थर चढतात लोकांच्या, मोटरसायकलवाल्यांच्या
हा, आणि हेल्मेट कंटिन्यू वापरावं लागतं. परभणीकर ह्या त्रासाला सुद्धा त्रस्त आहेत आणि परभणीकरांचा जो काही आता पुढे मनोज Jarange patil दिशा देतील त्या दिशेनं संबंध मराठा समाज परभणीकर पुढे जाणार आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी, कारण दादांनी सांगितलं अमेरिका ही आता आर्थिक महासत्ताक म्हणजे झालेली आहे, हा हा असं म्हणलं जात आहे.
म्हणतात. हा,
पण म्हणजे ते म्हणतायत म्हणलं जात आहे, कारण काय आपण म्हणतो की झाली आहे, ते म्हणतायत म्हणलं जात आहे. याचा अर्थ असा आहे की ते त्या ठिकाणी राहिलेत, त्यांना तिथल्या प्रत्येक गोष्टी, तिथल्या प्रत्येक घडामोडी त्यांना माहिती आहेत. आणि त्या ज्यावेळेस ते म्हणाले की त्यांनी एक शब्द याच्यामध्ये घेतला की अमेरिकेकडे सुद्धा कर्ज अमेरिकेने सुद्धा भरपूर घेतलाय आणि ती सुद्धा म्हणजे देश पगार करताना म्हणजे पगार द्यायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाही आहेत.
त्यातनं पगार करतायत.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आपण कुणाच्या मागे धावतोय आणि काय करतोय? कुठला तरी देश आपला आयकॉन आहे, कुठला तरी देश आपण त्याचा आदर्श मानतो आणि आज या भारताला संबंध जगामध्ये आदर्श मानलं जातं आणि या भारतातले हे जर भ्रष्टाचारी नेते कुठेतरी जर थांबणार नसतील तर या भारताची दुरावस्था येत्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. कुठल्याच पक्षाला आमचा सपोर्ट नाही, ना काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही, बीजेपी नाही आणि कुठल्याच पक्षाला आम्ही समर्थन देत नाहीत. आमचा आता एकच पक्ष, ते म्हणजे मनोज Jarange patil आणि यांच्यासोबत.